आरोपीवर खूनी हल्ला...एक जण ताब्यात तर तीन जण फरार. खून प्रकरणातील आरोपी वैद्यकीय तपासणीसाठी नेले असता त्यांच्यावर खुनी हल्ल्याचा प्रयत्न. पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. PSI Dattatray Pujari, API Annasaheb Gadekar आणि हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांनी हल्ल्याच्या प्रयत्नात असलेल्या आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एक रिव्हॉल्व्हर, तीन जिवंत काडतूस आणि त्या परिसरातील एक कोयता जप्त करण्यात आला आहे. दरम्यान अन्य तीन हल्लेखोर त्या ठिकाणाहून पळून गेले. या घटनेमुळे मिरजेत खळबळ माजली आहे. खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुडगी यांना वैद्यकीय चाचणीसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात आज आणण्यात आलं होते. त्यांना रुग्णालयात घेऊन जात असतानाच एक संशयित त्यांच्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांना त्याच्यावर संशय आल्याने पोलिसांनी त्याला पकडलं आणि बाजूला घेतलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूला असलेले तिघेजण पळून गेले. हल्ल्याच्या प्रयत्नात असणाऱ्या आरोपीकडून एक रिव्हॉल्व्हर जप्त करण्यात आली आहे. तसंच त्या परिसरातील कोयता जप्त करण्यात आला आहे. सुरुवातीला एकाने हल्ला करायचा आणि त्यानंतर उरलेल्या तिघांनी हल्ला करायचा असा हल्लेखोरांचा डाव होता. मात्र सतर्क पोलिसांच्यामुळे या ठिकाणी अनर्थ टळला. या घटनेनंतर या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली असून या परिसराचे सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे. या घटनेमुळे मिरजेत खळबळ उडाली आहे. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण चौघुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे दाखल झाले असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. आरोपींचा शोध घेतला जात आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी वाहिद मुल्ला.